सर्वांचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच चार अध्ययन अध्यापनशास्त्र यावरील स्वाध्याय सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक बघा, बालशाळेतील सुरक्षित व सौंदर्यपूर्ण वातावरण म्हणजे काय? असे वातावरण तयार होण्यासाठी तुम्ही काय कराल? याचं उत्तर आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. मी आता हे उत्तर वाचत बसत नाही, आपण व्हिडिओ स्टॉप करून बघू शकतात आणि तुमच्या वहीमध्ये किंवा तुमच्या काही नोट्स असतील तिथे तुम्ही हे लिहू शकतात. अत्यंत अभ्यासपूर्वक मांडणी करून प्रश्नाचं उत्तर आपल्याला देण्यात आलेलं आहे. शंभर टक्के खात्रीशीर उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक दोन आलेला आहे तुमच्यासमोर. गोष्ट ऐकणे हे मुलांच्या कोणकोणत्या विकासात चालना देते? गोष्टीला जोडून कोणते उपक्रम घेता येतील याची उदाहरणे द्या. आता याचे आपल्याला गोष्ट ऐकल्याने मुलांच्या बौद्धिक, भाषिक, सामाजिक, भावनिक आणि सर्जनशील विकासाला चालना मिळत असते. त्यावरील आता उदाहरणे मी तुम्हाला दाखवत आहे. एक असेल, दोन असेल, तीन, चार, पाच, पाच प्रकारची उदाहरणे मी तुम्हाला दाखवलेली आहे. या पद्धतीचं तुम्ही उत्तर लिहू शकता. चला तर मग पुढे बघा, तुम्ही हे उत्तर स्टॉप करून लिहू शकतात आरामशीर तुमच्या हिशोबाने, कारण की हे जर वाचत बसलो तर व्हिडिओ आपला खूप अर्ध्या तासाचा होऊन जाईल. तर त्याला मी शॉर्ट करत आहे जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ पाहिजे असते, त्यामुळे मला ही हे मी शॉर्ट करत आहे. आता आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक तीन वर. गोष्ट सांगणे हे मुलांच्या कोणकोणत्या विकासात चालना देते ते सविस्तर लिहा. तीन ते सहा वर्षाच्या मुलांना गोष्टीतील कोणकोणत्या बाबी आवडतात? तर याचं उत्तर आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की गोष्ट सांगणे हे तीन ते सहा वर्षाच्या मुलांना सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त आहे. हे त्याच्या बौद्धिक, भाषिक, सामाजिक, भावनिक आणि सर्जनशील विकासास चालना देते. आता ते बौद्धिक विकास कसा चालना देते हे आपण खाली लिहितोय. आता तीन ते सहा वर्षाच्या मुलांना गोष्टीतील कोणकोणत्या बाबी आवडतात हे आपण लिहित आहोत.
व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला लवकर नोटिफिकेशन येईल. गोष्ट सांगण्याने मुलांच्या सर्वांगीण विकासाला मदत होते आणि त्यांच्या शिकण्याची आवड निर्माण होते त्यांच्यात. आता प्रश्न क्रमांक चौथा आलेला आहे आपला, कोणती माध्यमे वापरून गोष्ट सांगता येईल याची थोडक्यात माहिती द्या. आता आपण त्यांची माध्यमे सांगत आहोत. बघा, एक तोंडी कथा असेल, दोन चित्रपुस्तके असतील, तीन कठपुतली प्रयोग असेल, चार नाट्य रूपांतर असेल, पाच ऑडिओ गोष्टी असतील, सहा व्हिडिओ आणि ॲनिमेशन असेल, सात छायाचित्रे आणि फ्लॅश कार्ड असतील इत्यादीच्या माध्यमातून आपण गोष्ट सांगू शकतो मुलांना, ते पण अधिक मनोरंजक, आकर्षक आणि प्रभावीपणे. आता आपला आहे प्रश्न क्रमांक पाचवा, अध्ययनाची पंचपदी वापरून कोणतीही एखादी संकल्पना स्पष्ट करा किंवा शिकवा. शिकवण्याचे उपक्रम लिहा आहे. उत्तर बघा आता, अध्यापनाची पंचपदी अदिती, बोध, अभ्यास, प्रयोग, प्रसार ही पंचपदी आहे. ही वापरून विद्यार्थ्यांना प्राण्यांची नावे शिकवणे शिकवणे आपल्याला. तर कसं शिकवणार आपण ते आता खाली दिलेलं आहे. एक अदिती, अदिती म्हणजे इंट्रोडक्शन म्हणजेच परिचय. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्राण्यांची चित्रे दाखवा. आता हे मी सांगितलेलं की कसं म्हणजे अदितीद्वारे आपल्याला शिकवायचं तर नेमकं काय करायचं आहे, कशी आपण स्टेप अवलंबणार आहोत. पहिली आहे इंट्रोडक्शन आपली अदिती, त्यामध्ये काय करणार आहोत, तुम्ही मुलांना प्रश्न विचारू शकता, तुम्ही कोणते प्राणी पाहिले आहात. तुम्ही सेम याच पद्धतीचं कॉपी पेस्ट करायचं आहे तुमच्या वहीमध्ये, सेम पाहून लिहू शकतात तुम्ही. त्यानंतर दुसरा पंचपदीमधला दुसरा प्रकार आहे बोध, अंडरस्टँडिंग म्हणजे समज. आता आपण प्राणी प्राण्यांची नावे शिकवण्यासाठी बोध कसं हे करणार आहोत, आपण संकल्पना स्पष्ट कशी करणार आहोत ते आपण इथं दिलेलं आहे. त्यानंतर आपण याला तीन अभ्यास, पंचपदीमधील तिसरा प्रकार आहे अभ्यास म्हणजे सराव म्हणजे प्रॅक्टिस. प्राण्यांची नावे मोठ्याने उच्चारून वाचण्यास सांगा, चित्रे रंगवण्याचा उपक्रम घेऊ शकतो आपण त्याच्यात. असा तो अभ्यासामधला प्रकार आहे की अभ्यासमध्ये नेमकं करायचं काय आपल्याला हे त्याच्यात आपण दिलेलं आहे. चौथा आहे प्रयोग, ॲक्टिव्हिटी. विद्यार्थ्यांना प्राण्यांचे अनुकरण करायला सांगा.
पंचपदीचा वापर करून आपल्याला ते विषय शिकवायचा आहे. तर कसा शिकवायचा हे आपण आता दाखवलेलं आहे. आता आपला चौथा टॉपिक चालू आहे प्रयोग. यानंतर पंचपदीमधील सर्वात शेवटचा मुद्दा आहे प्रसार, विस्तार आपण त्याला म्हणू शकतो किंवा शेअरिंग म्हणू शकतो. पालकांना आपल्या मुलांसोबत प्राण्यांबद्दल चर्चा करण्यास सांगा. वर्गात माझा आवडता प्राणी या विषयावर चित्रकला स्पर्धा घ्या. प्राण्यांचा मित्र या नाटकाचा प्रयोग करून मुले वेगवेगळ्या प्राण्यांची भूमिका वठवू शकतात. प्राण्यांचे संरक्षण हा महत्वा का महत्त्वाचे आहे याबद्दल साधे उदाहरण देऊन मुलांना जागरूक करू शकतो. या पंचपदीचा वापर केल्यास मुले केवळ प्राणी ओळखायला शिकत नाहीत तर त्यांच्याशी संबंधित धडेही शिकतात, जसे की निसर्ग संवर्धन असेल, सहानुभूती असेल आणि निरीक्षण कौशल्य असेल. चला तर मग प्रश्न क्रमांक सहावावर आलेलो आपण. काय म्हणतो प्रश्न क्रमांक सहावा, अध्ययनाची पंचपदी वापरून वर्गीकरण संकल्पनेचे उदाहरण उदाहरणासहित स्पष्टीकरण करा किंवा द्या. आता उत्तर आहे आपलं वर्गीकरण म्हणजे काय, समान गुणधर्म असलेल्या गोष्टींना वर्ग गटामध्ये विभागणे. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार अध्ययनाची पंचपदी आपल्याला दाखवलेलीच होती प्रश्न क्रमांक पाच मध्ये, त्यावरच आधारित वर्गीकरण ही संकल्पना आपल्याला शिकवायची आहे. संकल्पना काय आहे, वस्तूंचे वर्गीकरण, सजीव आणि निर्जीव हे आपल्याला शिकवायचं आहे. त्यातला पहिला प्रकार होता पंचपदीमधला अदिती. तर अदितीमध्ये आपण काय करू शकतो, तर विद्यार्थ्यांना विविध वस्तूंची चित्र आणि प्रत्यक्ष वस्तू दाखवू शकतो. यात सजीव कोणता आणि निर्जीव कोणत्या गोष्टी यातला फरक आपण स्पष्ट करू शकतो अदितीमध्ये. त्यानंतर आहे बोध, अंडरस्टँडिंग किंवा समज. वस्तूंचे दोन मुख्य प्रकार स्पष्ट करा, सजीव आणि निर्जीव मधले मुख्य प्रकार आपल्याला स्पष्ट करता येतील. या पंचपदीचा पा-, पायरीचा उपयोग करून आपल्याला विद्यार्थ्यांना शिकवायचं असते. तर ते कसं शिकवायचं, या पंचपदीमध्ये समजा बोध असेल तर त्या बोधामध्ये आपण काय सांगायचं किंवा अदितीमध्ये असेल किंवा त्यामध्ये कशी सुरुवात करायची हे सगळं त्या, त्याच्यामध्ये असते. तर आपण एक टॉपिक घेतला होता सजीव निर्जीव वर्गीकरण, त्यावरील आधारित आपण पंचपदीनुसार आपण तो धडा शिकवत आहोत. आता आहे तीन अभ्यास. अभ्यास कसं झालेला आहे आपल्या आपल्यासमोर दाखवलेला आहे. आता आहे चार नंबरचा पॉईंट प्रयोग, वनस्पतीचा प्रयोग आपण करू शकतो. त्यामध्ये आपल्याला फक्त हे जे मी स्क्रीनवर दाखवते हेच उत्तर तुम्हाला लिहायचे आहे जसेच्या तसे. त्यानंतर आपण प्रसार म्हटलं असेल बघा तो पण दाखवलेला आहे आणि पंचपदी करून वर्गीकरण सुद्धा शिकवलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे प्रश्न क्रमांक सातवा, कला आणि हस्तकलेची काही उदाहरणे द्या, किमान पाच, आणि त्यांचे मुलांच्या शिक्षणातील महत्त्व सांगा. आता आपण उत्तर लिहित आहोत त्याचं. कला आणि हस्तकलेची काही उदाहरणे, एक चित्रकला असेल, मातीशिल्प असेल, तीन नंबरचं कागदी कला असेल, ओरिगामी किंवा कोलाज आपण म्हणू शकतो त्याला, रांगोळी किंवा रंगकाम. पाचवा आहे कठपुतली आणि मास्क तयार करणे. हे आपण उदाहरणं दिलेली आहेत त्यांची. आता आपण मुलांच्या शिकण्यातील महत्त्व आपण सांगणार आहोत. बघा काय महत्त्व त्याच्यातली, की सर्जनशीलता आणि कल्पनाशक्ती वाढते, हात डोळ्यांचा समन्वय सुधारतो, एकाग्रता आणि संयम विकसित होतो, भाषा आणि संकल्पना शिकण्यास मदत होते, स्वतःचे विचार आणि भावना व्यक्त करण्यासाठी आत्मविश्वास निर्माण होतो. कला आणि हस्तकला मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. आता प्रश्न क्रमांक आठवा आपला, विविध अध्यापन पद्धतीची नावे लिहा व त्यांची थोडक्यात माहिती द्या किंवा लिहा, किमान पाच. उत्तर बघू शकता तुमच्यासमोर स्क्रीनवर येत आहे. लहान मुलांचे शिक्षण आनंददायी आणि प्रभावी करण्यासाठी अंगणवाडीत विशेष अध्यापन पद्धतीचा वापर केला जातो. खाली पाच उपयुक्त अध्यापन पद्धती दाखवण्यात आलेली आहेत, त्या पद्धतीने तुम्ही ते लिहू शकता. एक आहे खेळावर आधारित अध्यापन, प्ले बेस्ड लर्निंग. त्यात तुम्हाला दाखवलेलं आहे की कसं करायचं, तर की खेळावर आधारित शिक-, आपण अध्यापन पद्धती कशी वापरू शकतो. त्यानंतर दोन नंबर बघा, गाणी व कविता आधारित अध्यापन, राईम्स अँड सॉंग्स मेथड. ते तुमच्यासमोर एन आले असेल तर ते चुकून टायपिंग मिस्टेक झालेली आहे, ते एन तो कट करून घ्या तुम्ही, तो एन काही लिहू नका. थोडीफार टायपिंग मिस्टेक होती तेवढं इग्नोर करा, कारण की मलाही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन यावा लागत असतो, त्यामुळे तेवढ्या चुका माझ्या माफ करा. त्यानंतर तिसरा पद्धत बघा, चित्र व कथाकथन पद्धत, story telling and picture method. कथा ऐकून समजून घेणे, उदाहरण दाखवलेल्या प्राण्यांचे चित्र दाखवून त्यांची नावे आणि वैशिष्ट्ये सांगणे. त्यानंतर चौथी मेथड आहे अनुकरण पद्धत, ती आपण बघू शकता, प्रत्यक्ष कृती दाखवून शिकणे. आता याच्यानंतर आपण शेवटची अध्यापन पद्धती बघणार आहोत, स्पर्श आणि अनुभवावर आधारित अध्यापन. आपल्यासमोर अध्यापन पद्धती कशी येणार आहे ते आपल्या दाखवण्यात आलेली आहे.
अंगणवाडीत मुलांना शिकण्यासाठी आनंददायी आणि अनुभवसिद्ध अध्यापन पद्धती वापरणे महत्त्वाचे असते. त्यामुळे मुले शिकण्याच्या प्रक्रियेत सहभागी होतात आणि शिक्षण अधिक प्रभावी होते. चला तर मग आपल्या शेवटच्या प्रश्नाकडे आपण वळूया. प्रश्न क्रमांक नववा, संगीताचे मुलांना होणारे फायदे तुमच्या शब्दात सविस्तर लिहा. संगीत मुलांच्या बौद्धिक, भाषिक, सामाजिक, भावनिक आणि शारीरिक विकासात मदत करते. एक, बौद्धिक विकास, स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. गणित, भाषा आणि इतर संकल्पना सहज शिकता येतात. दुसरं बघा, भाषिक विकास काय होतो? नवीन शब्द आणि स्पष्ट उच्चार शिकायला मदत होते. संवाद कौशल्य आणि वाक्यरचना सुधारते. तीन नंबर बघा, सामाजिक विकास, सहकार्य, शिस्त आणि गटात काम करण्याची सवय लागते. आत्मविश्वास वाढतो आणि लोकांशी संवाद चांगला होतो. चार नंबर, भावनिक विकास, आनंद आणि सकारात्मकता वाढते, ताण कमी होतो, भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करण्यास मदत होते. त्यानंतर पाच बघा, शारीरिक विकास, कृतीयुक्त आणि नृत्यामुळे शरीराचा समन्वय सुधारतो. संगीताच्या तालावर हालचाली केल्याने शारीरिक लवचिकता वाढते. संगीतामुळे मुलांचा मन, बुद्धी आणि शरीर यांचा समतोल विकास होतो. त्यामुळे त्यांनी गाणी, कृती कृतिगीत आणि वाद्यांचा अनुभव घेणे महत्त्वाचे आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.